अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, भरभराटीचा आणि आरोग्यदायी जावो आणि नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया नागपंचमीची तयारी कशी केली आणि पूजा कशी केली हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि आज शिवलीलामृत पारायणाचा दुसरा दिवस होता. भोलेनाथांनी पारायण करून घेतलं, आजचा दुसरा दिवस होता. आणि त्यानंतर सकाळी स्वयंपाकाची गडबड चालूच होती, कारण आज स्वयंपाकासाठी जे खीर आहे, खीर बनवायची होती. म्हणजे नागपंचमी असल्यामुळे नागोबालासुद्धा तो नैवेद्य दाखवायचा होता. आणि आपण मराठी संस्कृती, भारतीय संस्कृतीनुसार जे काही चालत आलेली आपली परंपरा आहे त्यानुसार हा नैवेद्य आपण बनवतोच. सकाळी सकाळी इथे पारायण वाचून झाल्यानंतर जेवणाच्या तयारीसाठी इथे दूध गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्यानंतर हे जे आहे हे खपली गहू याला म्हणतात. गावाला हे प्रत्येक घराघरात मिळतं, कारण शेतकरी कुटुंब असल्यामुळे. परंतु इथं शहरामध्ये ना असं विकत आणावं लागतं. गावाला असल्यानंतर ना हे गहू पूर्ण प्रत्येकाच्या घरामध्ये हे गहू मिळतात. ज्या दिवशी नागपंचमीचा सण असतो ना त्यावेळी शेतकरी कुटुंबामध्ये दुकानातून शक्यतो विकत आणतच नाहीत, एकमेकाच्या घरातून नाही का असं मापट्याचं माप असतं, मापटं भरून किंवा चिपटं भरून असं म्हटलं जातं ग्रामीण भाषेत. तर हे एक माप याचं घेतलं जातं आणि त्याचे काय आहेत ते पैसे त्या शेतकऱ्याला दिले जातात. तर अशा प्रकारे हे गहूला पाणी म्हणजे थोडंसं पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं हे आणि मिक्सरमध्ये हे मी बारीक केलेले आहेत गहू. अशा प्रकारे काही काही ठिकाणी गहू असे भिजवून वाळतसुद्धा घालतात म्हणजे घरातच, आणि नंतर याची खीर बनवली जाते. तर हे थोडंसं मी बारीक केलेलं आहे. बारीक केल्यानंतर जो गूळ असतो ना तो खिसणीने पूर्ण खिसून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे खिसणीच्या सहाय्याने तो खिसलेला आहे. याने सुद्धा फास्ट म्हणजे जेवढ्या जलद गतीने खिसता येतो तसा पण खिसला जातो, किंवा सुरीच्या सहाय्याने तुम्ही एका साईडून तो तासू पण शकता. आमच्याकडे असं बोललं जातं या भाषेमध्ये म्हणजे गूळ बाजूला काढणं. आणि त्यानंतर हे नारळ आणला होता, हा नारळ पूर्ण ह्याचं केसर काढलं या नारळाचं आणि त्यानंतर हा नारळ फोडून घेतला. फोडल्यानंतर हे सगळं एका साईडला त्याचं निघलं कवच तरी नशीब व्यवस्थित हा नारळ निघाला, कारण नारळ फोडण्याची आणि नारळातून खोबरं बाजूला करण्याचा एक मी व्हिडिओ पाहिला होता, सेम त्यानुसारच केलेला आहे, बरोबर आणि परफेक्ट खोबरं निघलेलं आहे यातून. आणि त्यानंतर मग हे खोबरंसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आणि बारीक केल्यानंतर हे जे खीर आहे म्हणजे गहू जे बोलले होते ना तुम्हाला, ते तुपामध्ये पाणी ॲड करून असं हे कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवलं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये गूळ आणि हे खोबरं अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे.
त्याला आता एक उकळी आलेली आहे. ही जी वरची पावडर तुम्हाला दिसते ना, हे वेलची पावडर आहे. ह्याच्यामध्ये जायफळसुद्धा ॲड आहे. हे सुद्धा बारीक करून त्याच्यामध्ये चव येण्यासाठी म्हणतात ते टाकलेलं आहे. नंतर थोडा अजून गूळ त्याच्यामध्ये ॲड केला एकदम बारीक आणि त्याला मस्तपैकी उकळी येत होती. तोपर्यंत इकडे ना तूप गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि त्या तुपामध्येच हे जे सारण आहे, सारण बोलतात त्याला, खोबरं आणि गूळ एकत्र करून याचं मिश्रण आणि ह्याच्यामध्ये जायफळ वगैरे सर्व गोष्टी ॲड होत्या, इलायची वगैरे, आणि हे सगळं मिक्स ॲड करून ह्याचं सारण बनवलं, तूप वगैरे थोडंसं घालून ह्याच्यामध्ये, कारण ह्याचे मोदक पण बनवायचे होते. आणि कानवले म्हणतात आमच्याकडे, उकडीचे कानवले. काय काय ठिकाणी ना डाळीचे सुद्धा कानवले बनवले जातात, परंतु उकडीचे सुद्धा कानवले बनवतात, घड्या बनवतात. आणि स्वराला स्कूलसाठी तसंही बनवायचं होतं म्हणून मोदकसुद्धा बनवले होते. गणपती बाप्पांनासुद्धा प्रसादासाठी मला मोदक बनवायचं होतं. तर हे सारण पहिल्यांदा व्यवस्थित सगळं करून घेतलं. ओलं खोबरं होतं, वाळलेल्या खोबऱ्याचंसुद्धा करू शकता. इथं हे पीठ दिसत आहे, हे पीठ मळून घेतलं छोटे छोटे गोळे करून लाटण्यासाठी. तोपर्यंत इथं पाणी गरम करून ठेवलेलं आणि त्याच्यामध्ये हे मोदक पात्र म्हणतात याला, मोदक पात्र ठेवलं होतं. आणि या मोदक पात्रामध्येच नंतर बघा अशा पद्धतीने हे कानवले बनवून ठेवलेले मी मोदक वगैरे. आणि ती जी दिसली ना तुम्हाला, त्याला घडी असं म्हटलं जातं. ह्या घड्या खातात, इथं बनवून ठेवलेलं आहे बघा, पहिली उकड काढलेली आहे. अशा पद्धतीने नागपंचमीची तयारी चालू होती. तरी मिस्टरांचा जो टिफिन आहे ना तो इथे भरण्यासाठी होता, कारण त्यांना पण खीर त्यांना दिलेली होती आणि हे कानोले वगैरे त्यांना पण दिले होते, मोदक वगैरे टिफिनला. आणि त्यांचा टिफिन झाल्यानंतर सेम स्वराला सुद्धा टिफिनला हेच दिलं होतं, कारण नागपंचमीच्या निमित्ताने घरात तर हेच बनवायचं होतं अशा पद्धतीने. पण स्वराचा टिफिन घेऊन का उपयोग नाही झाला, कारण स्वराने फक्त मोदकच खाल्ले, बाकी खीर थोडीशी खाल्ली, घरी आणलं बाकी सगळं. आणि हा स्वामींचा मठ आहे. आजचं दर्शन स्वामी महाराजांचं, कारण रोजच आपलं दर्शन घडत असतं स्वामी मठामध्ये. तर आजचं हे भव्य दिव्य स्वामींचं दर्शन आहे. मंगळवार, वार मंगळवार 29 जुलै 2025. स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं स्वराला स्कूलमध्ये सोडायला गेल्यानंतर आणि त्यानंतर रिटर्न घरी आले. घरी येताना इथे फुलं वगैरे होती, ती विसर्जन करायची होती, त्यामुळे आले होते. तसंच इथे कावळ्यांना तांदूळ बघा, रोज मी काही ना काहीतरी इथे घेऊन येते. कावळे वगैरे इथं कबूतर वगैरे खूप असतात, ह्यांना तांदूळ चणे वगैरे इथं टाकते.
आणि त्यानंतर इकडच्या बाजूला ना तांदूळ इथे पण ठेवले होते. तर हे बघा इथे हे खायला लागलेत बकरे येऊन तांदूळ. नदीला पाणी पण जास्तच होतं. इथं कावळ्याला सुद्धा थोडं ठेवलं होतं तांदूळ. आणि हे झाल्यानंतर मग इथून निघाले. निघाल्यानंतर घरी आले, कारण घरी पूजेची मांडणी करायची होती. सकाळी आपलं पारायण शिवलीला अमृताचं झालं होतं, देवपूजा वगैरे सगळं झालं होतं, पण फक्त पूजेची मांडणी करून गेले. मांडणी ही करायची होती नागपंचमी असल्यामुळे. तर कोणत्याही शुभकार्याची सुरुवात जी असते ती आपण किंवा देवपूजासुद्धा तुम्ही करा, किंवा आता आज आपण नागपंचमीची पूजा मांडणार आहोत ना, तसं कोणत्याही देवाची पूजा आपल्याला मांडायची असेल ना, सुरुवातीला आरती किंवा पणती ही लावूनच घ्यायची कंपल्सरी. आणि त्यानंतरच आपण म्हणजे अग्नी प्रज्वलित करूनच तुम्ही कोणत्याही कार्याची सुरुवात करू शकता. तर अशा पद्धतीने ही आरती लावलेली आहे आणि त्यानंतर मग पूजेची तयारी मी चालू केली. तर सकाळची नेहमीच घाई गडबड असते. सणवार आला तर थोडंसं लवकर उठावं लागतं आणि सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, कारण भारतीय संस्कृतीने आत्तापर्यंत जे काही सण जोपासलेले आहेत ते आपण सगळे करतच आलेलो आहोत आणि त्या प्रत्येक सणाचं काही ना काहीतरी विशेष असं महत्त्व असतं. आणि इथे बघा, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेलं आहे पूजेची मांडणी कशी करायची ती. तर सेम आज त्याच प्रकारे इथे केलेलं आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पा यांचं पूजन करून घेतलेलं आहे, कारण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही आपण दीपप्रज्वलनाने आणि गणपती देवतेच्या पूजनानेच करत असतो. तसंच या मूर्तीवरती अभिषेक करून घेतला. गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर तांदळाच्या राशीने नाग नागिन आणि त्यांची दोन पिले अशा प्रकारे काढून घेतलेले आहेत. हे तुम्ही तांदळाने किंवा रांगोळीने किंवा पिठाने पण करू शकता. हळदी कुंकू त्यांना वाहिलं आहे. गणपती बाप्पाची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे, त्यांना फूल वगैरे वाहिलं. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे पूजा, कारण शहरामध्ये बघा नाग असं नाही का, गावाला कसं गारुडे वगैरे नाग घेऊन येतात. नागपंचमीच्या दिवशी तर हमखास आपल्या गावामध्ये नाग येतो, लोक तिथं जातात दर्शन घेण्यासाठी वगैरे. तर इथं शहरामध्ये असं तितकं शक्य नाही आहे आणि पहिल्यासारखं असं नाहीच आता राहिलेलं की नाग येतात वगैरे किंवा गारुडे घेऊन येतात, असं क्वचितच पाहायला मिळतं, जास्त ठिकाणी नाही आहे हे आपल्याला पाहायला मिळत. आणि इथं नरसिंह, या फोटोला नाग नरसोबा असं म्हटलं जातं. ह्याच्यामध्ये जीवत्यासुद्धा आहेत, नृसिंह आहेत, नागाच्या फणीवरती उभे राहिलेले भगवान शंकरसुद्धा आहेत.
गोष्टीत कसं आहे, मनापासून आपण किती सेवा करतो आणि आपली सेवा किती देवापर्यंत पोहोचते हे महत्त्वाचं आहे.
आणि अशा प्रकारे खूप छान पद्धतीने ही पूजा करून घेतली आणि आपण ती मनापासून एकदम केलेली आहे. त्यानंतर नैवेद्य बघा, नैवेद्य गणपती बाप्पासाठी इथे मोदक ठेवलेला आहे वाटीमध्ये आणि त्यानंतर हे इथे खीर, लाया आणि जे चणे असतात ते ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आता देवाला नैवेद्य कसा दाखवला जातो ते बघा.
भरीव गोल करायचा आणि त्याच्यावरती हे नैवेद्याचं ताट ठेवायचं आणि तुळशीपत्र हातामध्ये घ्यायचं, पाण्यामध्ये ते बुडवायचं आणि 3 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आणि ज्यावेळेला नैवेद्य आपण दाखवतो ना त्यावेळेला असं म्हणायचं, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वे स्वाहा असं म्हणून ते तुळशीपत्र जे आहे ना ते असं त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं. आणि पूजा झाल्यानंतर नागदेवतेजवळ हात जोडून प्रार्थना करायची आहे, मंत्र म्हणायचा आहे. अनंतादी नाग्यंभो महा, अनंतादी नाग्यंभो महा, अनंतादी नाग्यंभो महा, अनंतादी नाग्यंभो महा, अनंतादी नाग्यंभो महा याचा तुम्ही चिरंतर जप करू शकता. नाहीतरी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असंही तुम्ही म्हणू शकता.
नैवेद्य, पूजा, प्रार्थना झाल्यानंतर अशा पद्धतीने ही आजची नागपंचमीची जी पूजा आहे, जी सेवा आहे ती पार पडली. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.